नमस्कार, मी सर्वोत्तम केतकर. दोन हजार चार साली माझ्या कानावरती एक विलक्षण किंवा आजच्या युगामध्ये न पटणारी अशी एक बातमी आली. बातमी अशी होती की ठाण्याच्या घोडबंदर रोडवरच्या एका आलिशान कॉम्प्लेक्समध्ये एक पोलीस खात्यात बत्तीस वर्ष विना तक्रार सेवा बजावल्यानंतर डी वाय एस पी म्हणून रिटायर्ड झालेले एक पाटील साहेब राहत होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा पोलीस भरती होत असे तेव्हा नाशिक, जळगाव, धुळे, नागपूर, मुंबई या महाराष्ट्रातल्या तमाम प्रांतामधून या पाटील साहेबांकडे इच्छुक उमेदवारांची रांगच्या रांग लागत असे. आणि जे आजकाल उघड गुपित आहे की एवढे एवढे पैसे पोचवले की ती ती नोकरी मिळते, या जाळ्यामध्ये फसून लोक पाटील साहेबांच्या घराची वाट धरत असत. पण मी विलक्षण म्हटलेला भाग असा होता की पाटील साहेब किंवा हे उमेदवार त्यांना जे पैसे देत असत, एखाद्या माणसाचं जर काम झालं नाही तर पाटील साहेब त्याची रक्कम जशीच्या तशी शंभर टक्के परत करत असत. आणि आजच्या कलियुगामध्ये खऱ्या अर्थाने ही एक आश्चर्याचीच बाब आहे. मला ही गोष्ट कळल्यानंतर माझं कुतूहल थोडंसं चाळवलं आणि दोन हजार सातच्या दरम्यान परत एकदा महाराष्ट्र शासनाच्या पोलीस खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती लोकांची भरती होणार आहे अशा जाहिराती झळकल्यावर एक दिवस वेळ काढून पत्ता शोधत मी त्या पाटील साहेबांच्या घरी थडकलो. चौथ्या मजल्यावर एक आलिशान फ्लॅटमध्ये त्या हॉलमध्ये एक पंधरा वीस लोक साधारणपणे अठ्ठावीस ते तीसीच्या दरम्यानचे पाटील साहेबांची वाट बघत होते आणि त्यांच्यामध्ये जाऊन एक खुर्ची पकडून मी बसलो. थोड्या वेळाने पाटील साहेब आले. पांढरा शुभ्र झब्बा लेंगा, त्याला साधेसा काळा कुळकुळीत पाटील साहेबांचा वर्ण, डोक्यावरचे अर्धे केस गेलेले आणि बोलण्यामध्ये या सगळ्या गलेगठ्ठ शरीरयष्टीला न शोभणारा अतिशय मृदू आणि संयमी आवाज. पाटील साहेब कोचावर बसले आणि तिथे जमलेल्या एकेकाने आपली कैफियत त्यांच्यापुढे मांडायला सुरुवात केली.
पहिल्यांदी एक जामनेरचा माणूस आलेला होता. त्याने सांगितलं, त्याने तर पाटील साहेबांच्या पायावर डोकंच ठेवलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या मावस भावाला तुमच्या कृपेने मागच्या वेळेला पोलीस खात्यामध्ये चांगली नोकरी लागली, आता यावर्षी मी पण फॉर्म भरून सगळी तयारी केलेली आहे, पण तुमचा आशीर्वाद असावा, असं म्हणून त्याने हातातले एक पुडकं पाटील साहेबांच्या हाती सुपूर्द केलं आणि साहेब काही करून नक्की काम करा अशी परत एकदा विनंती केली. त्यावर पाटील साहेब म्हणाले की बघतो मी, तुम्ही एवढ्या जामनेरहून आलात आणि तुमच्याकडे बघून मला असं वाटतं की तुमचं काम यावेळेला व्हायला पाहिजे, तेव्हा मी कसोशीने प्रयत्न करेन. मग दुसरे नाशिकचा एक तरुण मुलगा अठ्ठावीस एक वर्षाचा, त्याने पण पाटील साहेबांना नमस्कार केला. याच पद्धतीचं गाऱ्हाणं जरा वेगळ्या शब्दामध्ये पाटील साहेबांपुढे मांडलं, आपल्या हातातलं पुडकं त्यांना दिलं आणि करता करता साधारणपणे दीड तासामध्ये त्या सगळ्या मुलांची मुलाखत संपली आणि शेवटी मी साहेबांच्या समोर जाऊन बसलो. म्हटलं, पाटील साहेब, तुम्हाला कळलं असेल की आता मी वयाची पन्नाशी पार करून पुढे आलेला आहे, त्यामुळे मला स्वतःला काही नोकरी नकोय. तसंच माझ्या मुलाला, पुतण्याला, भाऊबंदाला कोणाला नोकरी नकोय. पण मी आपल्याबद्दल असं ऐकलंय की आपल्याकडून जर एखाद्या माणसाचं काम झालं नाही तर आपण ते पैसे जसेच्या तसे परत करता. पाटील साहेब म्हणाले, हे बघा, मी तत्वानी चालणारा आणि सरळ वागणारा माणूस आहे. ज्याचं काम नाही झालं त्याचे पैसे मी कसे घेऊ? असा मोठा एका तत्वज्ञानाचा मोठा बुरखा पांघरून त्यांनी आपल्याबद्दल पुढे सांगायला सुरुवात केली. ते म्हणे, बत्तीस वर्ष मी पोलीस खात्यामध्ये काढली आणि या बत्तीस वर्षामध्ये कोणालाही कधीही कुठेही बदलीसाठी, प्रमोशनसाठी किंवा आणखीन कुठच्या गोष्टीसाठी ज्याच्यातून मला फायदा होईल अशा एकाही गोष्टीसाठी मी कोणालाही भेटलो नाही. जिथे जिथे माझी नोकरी झाली तिथे तिथे इन्माने इतबारे मी नोकरी केली. मला कुठचंही पदक मिळालं नाही किंवा विशेष सेवा केल्याबद्दल कोणी माझा सत्कारही केला नाही, पेपरात फोटोही आले नाहीत. तसंच माझ्या सर्व्हिस रेकॉर्डला मी कुठच्याही प्रकारचा डाग या बत्तीस वर्षामध्ये लागून दिला नाही. आणि त्यामुळे आता रिटायर्ड होऊन पाच एक वर्ष मला पूर्ण झाले, तेव्हा बाकीच्या लोकांचं थोडंसं काम करावं असं माझं मनोदय आहे आणि म्हणून मी हे काम हाती घेतलेलं आहे.
एवढं सगळं बोलल्यावर पाटील साहेबांनी आतून चहा मागवला. आम्ही दोघं चहा प्यायलो. पण माझ्या कुतूहलाचं सरळ उत्तर पाटील साहेबांनी त्या दिवशी काही दिलं नाही. मीही विषय फार वाढवला नाही आणि आपल्या घरी परत आलो. ती परीक्षा जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पोलीस खात्यामधल्या भरतीची झाली होती त्याच्यामध्ये अनेकांनी भाग घेतला, काही उत्तीर्ण झाले आणि काहींना नोकरी लागली. साधारणपणे दोन वर्षानंतर मी एकदा माझा मोहरा परत त्या पाटील साहेबांकडे वळवला. त्यावेळेला पाटील साहेब घरामध्ये होतेच आणि तशीच अगदी वीस बावीस नाही पण पाच सात माणसं त्यांना घेरून बसलेली होती. पण यावेळेला चित्र उलट होतं. आलेला प्रत्येक जण मोठ्या सद्गदित अंतःकरणाने आणि विनम्र होऊन पाटील साहेबांना वारंवार नमस्कार करत होता. कोण त्यांना हार घालत होतं, पेढ्यांचे बुके होते आणि साहेब तुमच्यामुळे माझं काम झालं असं म्हणून सद्गदित अंतःकरणाने अशीच सेवा माझ्यावर, अशीच कृपा तुमची माझ्यावर राहून दे असं वारंवार विनवणी करून एक एक जण आज त्यांची रजा घेत होते. त्या पाच सात लोकांचं साधारणपणे अर्ध्या तासामध्ये उरकलं आणि मी परत पाटील साहेबांच्या समोर जाऊन बसलो. पाटील साहेबांनी मला नेमकं ओळखलं आणि म्हणाले, बोला केतकर साहेब, काय म्हणताय आज इकडे कसे? मी म्हटलं काही नाही, दोन वर्षापूर्वी मी आपल्याला भेटलो होतो आणि एक प्रश्न विचारला होता की बाबा ज्या उमेदवारांचं काम होत नाही त्यांना तुम्ही पैसे परत देता, हे खरं आहे असं मागच्या वेळेला तुम्ही सांगितलं, पण असं कसे शक्य होतं? हा प्रश्न बघून पाटील साहेब म्हणाले, जास्त काय सांगायचं, प्रभूची कृपा आहे एवढंच त्याचं उत्तर आहे. आणि पाटील साहेबांनी मोठ्या शिताफीने मला परत चहा पाजून वाटेला लावलं. त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली परत भरतीची मोठी जाहिरात आली. परत मी एकदा पाटील साहेबांच्या घरी फेरी मारली. त्यावेळेला तसेच तीस चाळीस लोक त्यांच्याकडे विनवणी अर्ज घेऊन बसलेले होते. प्रत्येकाला ते आश्वासन देत होते. आणि त्यानंतर जवळजवळ चार वर्षांनी मी पाटील साहेबांची परत एकदा अशीच अनायसे गाठ घेतली. आणि त्यावेळेला पाटील साहेबांनी विस्तृत विवेचन करावं असं आपल्याबद्दल सगळी माहिती स्वतःहून सांगायला सुरुवात केली. पहिल्या दोन वेळेला मला माझ्या मनातला प्रश्न त्यांना विचारावा लागत होता, पण यावेळेला मात्र तसं काही झालं नाही.
पाटील साहेबांना बहुधा माझ्या मनातल्या कुतूहलाचा किंवा माझ्या प्रश्नाचा रोख लक्षात आला असावा आणि म्हणून त्यांनी माझ्याकडून प्रश्न न येताच तो येण्यापूर्वीच त्याचं उत्तर द्यायला स्वतःहून सुरुवात केली. म्हणे साहेब, त्यापूर्वी एक गोष्ट कदाचित त्यांच्या लक्षात आली असावी की मी काय I B, C I D, crime branch यामधला कोणी माणूस नाही, अगदी गेला बाजार फुटकळ पत्रकारही नाही जो त्यांना उद्या परवा कधीतरी अडचणीत आणू शकतो. आणि पाटील पाटील साहेबांनी त्यांनाही वेळ होता, सुदैवाने त्या दिवशी त्यांच्याकडे गर्दीही नव्हती आणि म्हणून मला मोकळेपणाने सगळं सांगायला सुरुवात केली. त्यामुळे दोन हजार चार साली मी डी वाय एस पी म्हणून पोलीस खात्यातून निवृत्त झालो आणि बत्तीस वर्ष इमाने इतबारे शासन सांगितलंय तशी मी माझी कारकीर्द परिपूर्ण केली. त्याच्यामध्ये कधी कोणाशी माझं वाकडं आलं नाही, कधी कोणाशी माझी तेढ आली नाही आणि मीही कोणाशी हांजी हांजी किंवा छोट्या मोठ्या फायद्यासाठी कुठच्या मंत्र्या, संत्र्या, उमेदवार, आमदार, खासदार यांच्या पायऱ्या झिजवल्या नाही. कारण मुळातच पगारात भागवा असं माझं धोरण होतं आणि प्रभू कृपेने कधी काळी जर पैसे चार मिळाले तर त्याही मोठा आनंद करून अजून आपण खणत जावं असं मला कधी वाटलं नाही. पण आता तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे त्याचं मी उत्तर देतो. म्हणजे मी रिटायर्ड आहे आणि पोलीस खात्यामध्ये डी वाय एस पी सारख्या मोठ्या पोस्टवरनं रिटायर्ड झालेलं आहे हे कळल्यावर माझ्या ध्यानी मनी नसताना एक एक उमेदवार मला स्वतःहून भेटायला लागले. त्यांचा असा समज होता की मी एवढी वर्ष पोलीस खात्यामध्ये काढल्यावर कुठे ना कुठे माझे लागेबंधे निर्माण झालेले आहेत आणि त्या लागेबांध्यांचा थोडासा वापर करून या भरतीमध्ये जी मुलं परीक्षेमध्ये पास होऊन पोलीस खात्यामध्ये पुढची नोकरी करू इच्छितात किंवा नोकरी ज्यांना हवी आहे ते माझ्या घरी घिरट्या घालायला लागले. मी त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलं की बाबा माझे असे कुठे लागेबांधे नाही, तरी पण साहेब माझं काम तुम्ही करा, साहेब माझं काम तुम्ही करा, असे बरेच लोक स्वतःहून माझ्या घरी येऊन मला विनंती करायला लागले. मग माझ्या पत्नीशी आणि मुलाशी मी विचार केला आणि तसा फटकळ किंवा अरेरावी करण्याचा माझा स्वभाव नाही. त्यामुळे मुलाने आणि बायकोनी मला सांगितलं की मोठ्या आशेने लोक तुमच्याकडे येतात, तुम्ही तोंडावर नाही म्हणू शकत नाही कारण तसा फटकळ स्वभाव तुमचा नाही, पण नुसता आशीर्वाद द्यायला किंवा शुभेच्छा द्यायला आणि त्याचा काय विनंती अर्ज असेल तो नुसता घेऊन ठेवायला काय हरकत आहे.
हे मला पटलं म्हणे. आणि मग येणाऱ्या उमेदवारांकडनं मी त्यांना हो म्हणतो, हो करतो करतो म्हणून त्याच्यानंतर म्हणे लोक पैशाची पुडकी घेऊन यायला लागले. पत्नी आणि मुलाबरोबर मी परत विचारविमर्श केला आणि तेव्हा दोघांचं एक मत असं पडलं की लोक स्वतःहून आणून देत आहेत, आपल्याला काही कोणाचे पैसे खायची किंवा गडपायची गरज नाही आहे, तेव्हा तुम्ही ते पैसेही ठेवून घ्या. आणि निकाल लागला, त्याचं काम झालं नाही तर त्याला बोलावून ते पैसे परत देऊन टाका. आपल्याला कधीही पैशाची वानवा किंवा पैशाची हाव नाहीच आहे. पत्नी आणि मुलाचा हाही सल्ला मला म्हणे पटला. आणि मग मी ते पैसे नुसते माझ्याकडे ठेव म्हणून ठेवून घ्यायला लागलो. पण म्हणे आश्चर्य बघा, पहिल्या वर्षी अकरा लोकांनी मला पैसे आणून दिले. तेव्हा साधारणपणे चार लाख पाच लाख असे पन्नास पंचावन्न लाख रुपये माझ्याकडे जमा झाले. आणि मी असं ठरवलं होतं की हे सगळे पैसे ह्या निकाल लागला की या पोरांची जर कामं नाही झाली की त्यांना परत देऊन टाकायचे, आपण याला स्पर्शही करायचा नाही. पण त्या वर्षी मला पैसे दिलेल्या अकरा लोकांपैकी सहा लोकांना नोकऱ्या लागल्या. आता माझ्यापुढे दुसरा यक्ष प्रश्न उभा झाला. तेव्हा ज्या लोकांचं काम नव्हतं झालं त्यांना मी फोन करून बोलवून घेतलं. तो माणूस आधीच खचलेला होता आणि त्याला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने मी त्याचे पैसे त्याला परत देऊन टाकले. आणि खरं सांगतो केतकर साहेब, पैसे परत घेताना त्या माणसाच्या चेहऱ्यावर जे समाधानाचे, आश्चर्याचे किंवा सुटका झाल्याचे भाव होते ते मला खरोखर त्या दिवशी खरोखरच दिपून गेले. आणि ज्या सहा लोकांची कामं झाली होती, त्यांना नोकरी लागली होती, तेही त्यांचं पोस्टिंग झाल्यावर एक एक यायला लागले आणि मला हार, पेढे, तुरे, गुच्छ देऊन पुन्हा पुन्हा माझे आशीर्वाद घ्यायला लागले. मी एक दोघांकडे पैशाबद्दल विचारणा केली तर त्याने स्वतःच्याच तोंडात मारून घेतलं आणि साहेब म्हणे तुम्ही एवढं काम केलं मोठं, आणि म्हणून ते पैसे माझ्याकडे जमा झाले. असंच म्हणे पुढे पुढे चालत गेलो. जे लोक माझ्याकडे येत त्यांची मी सगळ्यांचे पैसे आणि ठेवून घेत होतो आणि ज्या लोकांचं काम होत नसेल त्यांना मी त्यांचे पैसे परत देत असे. आणि म्हणे आश्चर्य बघा, मी पैसे शंभर टक्के बोलावून परत देतो याचीच लोकांना जास्त जाहिरात करावीशी वाटली आणि दरवेळेला येणाराची संख्या ही दुप्पट, चौपट, पाचपट अशीच होत गेली. आणि आजही असंच आहे म्हणे. मागच्या वेळेला तुम्ही आला होता तेव्हा बेचाळीस लोकांनी माझ्याकडे पैसे जमा केले होते आणि त्यापैकी सत्तावीस लोकांना प्रभूच्या कृपेने, मी जे तुम्हाला पहिल्या दिवशी म्हटलं त्या प्रभूच्या कृपेनेच सगळ्यांना सत्तावीस लोकांना नोकऱ्या लागली. आता ते पैसे मी माझ्याकडे जमा करून ठेवले आणि आजही मी याच्यामध्ये अजून वाढ व्हावी किंवा अजून आपल्याला पैसे मिळावे म्हणून कोणाच्याही दारी गेल्या पंधरा वर्षामध्ये गेलेला नाही. लोक येतात, विश्वासाने माझ्याकडे पैसे जमा करतात, त्यांच्याच मेहनतीने, त्यांच्याच नशिबाने, त्यांच्याच सगळ्या प्रयत्नामुळे त्यांपैकी काही लोकांना नोकऱ्या लागतात, ते आपले पैसे मी दिले तरी परत नेत नाहीत. आणि ज्या लोकांना नोकऱ्या लागत नाहीत त्यांना मी बोलावून समोरून त्यांचे पैसे परत देऊन टाकतो. त्यामुळे पुन्हा ते येताना आणखीन दोन चार जणांना आपल्याबरोबर घेऊन येतात. ही सगळी म्हणे कहाणी आहे. मला पाटील साहेबांचं हे निखळ निवेदन ऐकून आश्चर्याचा एक मोठा धक्का बसला. पाटील साहेबांनी कदाचित मी कोणी पत्रकार नाही, आय बीवाला नाही, सी I डीवाला नाही, हे ताऊन सुलाखून घेतल्यानंतर हे त्यांचं गुपित माझ्यापुढे उघडं केलं असावं. एक पाटील साहेब सोडले तर घेतलेले पैसे जसेच्या तसे परत देणारा कोणीही माणूस मला आज तागायत गेल्या पंचवीस वर्षामध्ये भेटलेला नाही. आणि तरीही मला खात्री आहे की यापुढे जेव्हा जेव्हा पोलीस खात्यामध्ये भरती येईल तेव्हा तेव्हा पाटील साहेबांकडे अशीच लोकांची रीघ लागेल. असेच त्यातले काही लोक स्वतःच्या गुणाने, परिश्रमाने उत्तीर्ण होतील, पण त्यांना वाटत राहील की हे माझं काम जे होणार नव्हतं ते केवळ पाटील साहेबांच्या कृपेमुळे झालं.